तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूबमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Amit Bhalerao. एक छोटीशी रेसिपी मी बनवणार आहे इथे. जी रेसिपी आहे मुगाचं वरण. तर मुगाचं वरण कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवून देतो. एक साधी सोपी पद्धत आहे, अशा प्रकारे ती आपण बनवता येते. तर सध्या सगळं सगळ्यात पहिले आपण कुकरला मुगाची मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. त्यासाठी लागणारे टोमॅटो चिरून घेतलेले आहे, मिरच्या चा तीन चार मिरच्या आपण चिरून घेतलेल्या आहेत आपल्या टेस्टनुसार. लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत तीन चार, त्याला आपण कुटून घेतलेल्या आहोत. तर आपण गॅ त्याला फोडणी देऊन आपण आता ते वरण बनवायचं आहे. तर कसं बनवायचं मी तुम्हाला दाखवतो. मुगाचं वरण शिजलेलं आहे, त्याला आपण चांगलं घोटून घ्यायचं आहे. याला आपण चांगलं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून वरण एकदम पातळ आणि चवदार असं बनेल. तर इथे आपण डाळ घोटून घेतलेली आहे, चांगली घोटून घेतलेली आहे. आता याला फोडणी द्यायची आपण. गॅसवरती मी आता एक छोटं पातेलं ठेवलं आहे, त्यात आपण टाकणार आहोत थोडंसं तेल. तेल गरम होत आहे, तर यात आपण जिरं, मोहरी हे घालणार आहोत सुरुवातीला. तेल गरम झालेलं आहे, हे टाकले आपण मोहरी, त्याच्यानंतर जिरं, त्यानंतर हा लसूण टाकायचा आहे आपण कुटलेला. त्यानंतर हे मिरच्या कापून घेतलेल्या आपण चिरून घेतलेल्या आहेत. गॅस शक्यतो थोडासा कमीच ठेवायचा, गॅसचा पॉवर कमी आहे. मिरची, लसूण, मोहरी हे फ्राय होत आहे. दोन तीन पाकळ्या कढी कढीपत्त्याच्या पाकळ्या.
चिरलेला टोमॅटो, हे असं चांगलं फिरवायचं याला. लसूण, जिरं, मोहरी, टमाटो, मिरची हे असं ब्राऊन झालं पाहिजे. यात आपण आता हळद टाकत आहोत थोडीशी, जेणेकरून त्याचा कलर पिवळसर होत, पिवळा होणार. बघा कलर कसा झाला आहे पिवळा. कांदा, टोमॅटो, लसूण, जिरं, मोहरी हे सर्व चांगलं फ्राय झालेलं आहे. सगळं फ्राय झाल्याच्या नंतर यात आपण जे गोठून घेतलेलं मुगाची डाळ आहे ती यात घालायची. जर वरण तुम्हाला तिखट जर करायचं असेल तर त्यात तुम्ही थोडंसं मिरची पावडर टेस्टनुसार तुम्ही टाकू शकता. साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतो. आता आपण ह्याच्यामध्ये कुटून घेतलेली, शिजून घेतलेलं वरण आहे मुगाचं, ते टाकणार आहोत आपण ह्याच्यात.
पप्पा मांग्या.
देतो ना, जा देतो. बघू शकता तुम्ही कलर, मुगाचं वरण कसं मस्त. आता आपण त्याला उकळी आलं पाहिजे अशा पावर आपण गॅसचा फास्ट करून टाकायचा. वरण शिजल्याच्या नंतर त्यामध्ये आपण टेस्टनुसार मीठ ॲड करायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊ आपण. बघा अशी चांगली उकळी यायला लागली ना, एकदम सरळ साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकतो. आपण नेहमीच खातो वरण भात. कसा कलर दिसतो बघा छान. आता त्याला उकळी आल्याच्या नंतर आपण यात मीठ घालणार आहोत टेस्टनुसार. दहा पाच ते दहा मिनटं त्याला उकळी चांगली जर आली तर गॅस नंतर बंद करून टाकायची आणि तुमची उडदाची डाळ, मुंगाची डाळ सॉरी मुंगाची डाळ ही तयार होऊन झालेली असणार. तर तुम्हाला असंच घरी रेसिपी सोपी बनवायची आहे तर तुम्ही ही मुंगाचं वरण तुम्ही घरी सोप्या पद्धतीने बनवू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल, सध्या तर मी नवीनच आहे या यूट्यूबवरती, पहिलाच व्हिडिओ मी असा बनवून टाकलेला आहे रेसिपीचा. तर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट, लाईक तुमच्या मते करू शकता तुम्ही. नमस्कार.